सईने आज शाळेला दांडी मारली. उलट आज तर शाळेमध्ये तिच्या पतंग पंचमीचं सेलिब्रेशन होतं, तरी पण दांडी मारली.
का सई?
कारण की आज स्कूल सुटूस तर पतंग पंचमीचं.
त्याच्यामुळे दांडी मारली, पण कशासाठी दांडी मारली?
कारण की आम्ही वास्तुक शांती.
हां.
वास्तुक शांती. आमची भावकी आहे आणि भावकीच्या घरी मी सुद्धा पहिल्यांदाच चालली आहे खरं तर. श्रीराम दाखवतो.
त्यामुळे मी दाखवतो.
आणि त्यांनी घर बांधलेलं आहे आणि त्या घराची पूजा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. राधा आपली लगे आवरून तयार. रानू,
माझ्या आधी आवडते तरी.
रानू, विचार बरं मी कशा दिसतोय म्हणा.
कोण कशा दिसतंय?
मी.
आजच्या दिवस उरकल का?
5 वाजेपर्यंत की नाही कसं?
होते ना.
चला, झालं पाच. सईला आहे ना ते डोळे रंगवायचे, गाल रंगवायचे, ओठ रंगवायचे. मी फक्त ओठ रंगवते.
चित्रकलेची वय कमी पडते का त्याला?
मग काय तर.
होय सई.
लिटल लावली.
सई, ते खूप चमचम करते इथे.
गेल्यानंतर चला. बायकांचं बाहेर जाताना कधीच उरकत नाही. साडी अगोदर, साडीचा प्रश्न, साडी कोणती नेसू, परत पर्स कोणती घालू.
एवढ्या पण पर्स नाहीयेत, पण आपण म्हटलं कुठली छान दिसते, ही काही.
ते <laughs>
मी ह्यांना विचारलं तर ह्यांनी लगेच कॅमेरा चालू केला तुम्हाला विचारण्यासाठी.
हे छान वाटते.
ह्याच्यामध्ये काय बघायचं का?
सईचं साहित्य आहे का?
नाही, माझं साहित्य. बँकेच्या पावत्या.
बँकेच्या नाही, ते ह्याच्यात.
माहिती की मला बँकेच्या एवढ्या पावत्या मला दरोडाच पडायचा घरावर. बँकेच्या वगैरे काही नाहीये.
हे आपले
गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर म्हणताल युट्यूबवर इतकं कमवते का. हे आहेत ना सगळ्या ह्याच्या पावत्या. कशाच्या? आपण जे कुरिअर करतो की नाही, त्या कुरिअरचे ज्यांना ज्यांना पाठवलेत ना, ते आपल्या DTDCच्या पावत्या आहेत त्या. तर म्हटलं असाव्यात कधीतरी, म्हणजे उपयोगी पडतात किंवा काहीतरी अडचण नडतं तर त्याच्यासाठी लागतात.
जोपर्यंत कुरिअर त्यांना पोहोचत नाही तोपर्यंत जबाबदार तर राहतेच.
हा, हा, पण आणि हे ठेवलंय तर हे असंच ठेवलंय. आणि ह्या फक्त एवढ्याच आहेत आणि ह्याच्यानंतरच्या तर ठेवायच्याच बंद केल्या, पण ह्या खूप अगोदरच्या. म्हटलं असाव्यात म्हणून ह्या ठेवल्या होत्या. पोस्टाच्या ह्याला बऱ्याचशा वेळेस प्रॉब्लेम येतो, तर पोस्टाचं ते असावं लागतं म्हणून कुठं ठेवायचं, तर पर्स रिकामी होती म्हणून पर्समध्ये ठेवलं होतं.
ते ड्रेस आहे रानू शैदीचा. आईला बाय कर, चल चल ना डंबो, आईला बाय कर, चल. आईला म्हणा बा. कुठे आहे? म्हण आईला बाय कर, मी जातो.
लाईली.
कोण? घरात राहिली होय.
तू कुठं चालला सांग.
नेत नाही त्याची छैरा.
शैला पण नेतोय बाबू, तू कुठं चालला ते सांग.
तू कुठं चालला?
बोल.
कुणाच्या गावाला?
काकांच्या.
मामाच्या गावाला. जागा नाही तुला. सलग टिकलं. काय घातलाय का?
नाही नाही, शूज नाही घातला.
शूज नाही घातला. नाना ताण लागली. ताण लागली.
सांग ना मम्मा पाणी आण म्हणून.
मम्मा.
सई, कसं वाटलं जादूचं पाणी?
छान.
सईने आहे ना पहिल्यांदाच असं काहीतरी कॉईन बॉक्सवरून वगैरे पाणी भरलेलं आहे आणि मला पण असं वाटतं छान सिस्टीम आहे, है की नाही?
आणि तिकडे बघा टायर.
आणि पाणी अगदीच बरोबर मापात, 1 रुपयाचं म्हणजे एकच रुपयाचं पडतंय, 5चं म्हणजे 5चंच पडतंय की नाही?
पाच म्हणलं तर अख्खं जार भरेल आणि 1 रुपये म्हणलं की अख्खी बॉटल भरते.
आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता सगळेजण चाललेलो आहेत. सगळे म्हणजे काय झाले, आम्ही दोघी तिघी, इकडं पुढे नाना हे आणि राणा, भाऊजी काय भाऊजी दुकानी थांबलेले आहेत आणि आई आलेल्या नाही आहेत, आई घरीच थांबल्यात.
I I I, chocolate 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 chocolate. मला खायला चॉकलेट.
घोडा
मला बांधायचं.
वर मग आपण घेऊ तिथे.
राणा, कोण कोण झोपलंय रे?
कोण झोपले?
कोण झोपलंय?
<laughs>
पाठीमाग झोपलंय कोण?
बघले इथून दिसते कोण?
नाना.
राणा झोपलाय.
मम्मा, सई, काकी खेळून खेळून थकलेत पंचमीचं म्हणून झोपत आहेत.
आणि येऊ इकडे, हा येऊ इकडे. पाच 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 पाच.
की नाही का सय्यद?
किती येऊ इकडे दिसले का आम्ही?
रात्री 12:30 वाजता झोपला का 1 वाजता?
1 वाजले ह्यांना तर
नाही, आम्ही स्वप्नातच झोपलो.
यायला ती 12, 12:15 वाजले.
अजून घरी येस तरच एक झालं. आणि इथून लवकर काहीच
सैरी.
आम्ही घरी आलो तरी असं खेळतच होतो.
<laughs>
तर इथं तुम्ही बघू शकता खूप सगळं पाणी आहे. माझ्या याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही हे पाणी पाहिलेलं आहे, पण तेव्हा कमी पाणी होतं आणि आता पाऊस सगळीकडेच आणि खूप जास्त प्रमाणात आहे. तर बिगवनच्या जवळचा जो टाकळीचा पूल आहे ना, तिथलं हे पाणी आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि शेजारची जी शेती आहे ना, ती शेती सगळी पाण्याखाली गेली आहे.
आणि
माशा.
पान कोंबडीला ते मासा
अगं ही पान कोंबडी. ते मॅडम म्हटलेल्या.
अरे तू आताच बस, बाहेर येऊ ना पक्षी बघायला.
हे पोरांनी बाहेर येऊ नका.
त्याची कशी अवस्था चालू बघ की.
वाटेल ना पुढं पुढं जा. ए पुढं जा पुढं.
बघा टाकला बघून ते बाबा किती ते लांब फडीवाला.
त्याला मधनं आणखीन एक एक मारता का, म्हणजे मुलांना खाता येते?
हे याला चटणी लावली.
इकडे दाखवा.
हा चटणी लावली, चटणी. हा हा भाव नाही. <laughs>
अरे बाबा बाऊ नाही, छान आहे हो.
हो भाव नाही बाबा. हा
टोकशाही दिदी पण खाते.
नाही. बाऊला खाते.
हा भाऊजी येताना जाऊ बघा, मी मावशीला सांगून ठेवते माझ्या.
होय, काय सांगते?
हा आम्ही आलोय म्हणजे
पाऊस आलाय, पाऊस आलाय आता.
कोंबडी कापून ठेवा.
तुझ्या घरी यायला लागलोय मग. अगं सुकाने ऑनलाईन
नाना गेलते वाटलं नाना, तुम्ही गेलता ना?
मग कुठं?
मावशी असते का घरी रोज?
नाही नाही मी नाही, ते दोघंच गेले.
त्यांचं घरच दुकान आहे किराणा मालाचं.
तुम्ही तू गेलते काय राधिका? हे बापू तू?
नाही नाही ना, मी पहिल्यांदा जायचे, चला की जाऊ.
होय, मग आता मावशीच्या घरी आणखी तू गेली नाही?
आता पाऊस पाऊस म्हणजे
जाऊ बाई.
होय? एवढ्या लांब आले अजून तिथल्या तिथं नाही आले.
आम्ही नाही काय, तुम्ही असंच काहीतरी काढा मग येतो. हा हॉल आहे वाटतं. पूजा झालेली आहे आणि इथं हे दोन ब्राह्मण, ब्राह्मण असतात. हा मग प्रसाद जे वाटते ते ब्राह्मणच असतात. रानू कुठं आला तू? ऐ हा त्यांच्यात होय. सय्या सई पोट भरून जेवा, परत जाताना भेटणार नाही. गाडीत बसले की तिला भूक लागते. बस खा आता. नको नको. सई सगळी खायची आहे सई.
त्यामध्ये ओळख पडते.
नगर तरी आले म्हणून. हा?
त्यांची ती पोरं वेगळ्यासारखं.
तर तुम्हीच पाहिजे आता आला तर त्यांना काय आता विषयच नव्हता. त्यामुळे तरी ते निमित्ताने झालं.
बघायला.
आता ती मावशीमुळे आल्या.
हो की, मग काय तर नाही, येऊ द्या. एकदा आलं की माणूस परत येतं रिटर्न असं.
होय, सासू जवळ असते का मावशी जवळ असते?
मावशी जवळ, मावशी.
निघायचं.
हा ना, निघूया म्हटलं सांगावं.
महिला मंडळ.
हा, माझे ब्लॉग. नाही नाही, येणार ना, येणार. जाते परत एखाद्या वेळेस.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
पूनम शिंदे.
Poonam Shinde.
हा, आणि रेसिपी शो पण आणि स्पेशल डिश म्हणून पण.
होय, पाहिल्यासारखं वाटतं.
हा.
मी मगाशीपासून असं नाही का पाहिले. हा.
पाहिल्यासारखं वाटते, पण पुढे पाहिले हे लक्षात येईना.
हा, तेच ना.
होय, सगळ्यांचा फोटो घ्या ना एक. बर बर, हो हो, घेऊयात ना. इथं आपण वास्तुक शांतीला आलो होतो. तर ह्या माझ्या जाऊबाई आहेत, ह्यांच्या घराची वास्तुक शांती आणि ह्या पण जाऊबाईच आहेत बाकीच्या. नाही नाही, आपल्याला काय झालं?
तुझं नाव सांगशील का बाप्पा?
चला येऊ का? जेवण केलं? आम्ही आता इथनं निघालो जेवण बिवण करून मस्तपैकी. आणि आता इथंच काय नाव या गावाचं?
मांडगाव.
भांडगाव.
मांडगाव आलोय.
गाव आणि आडनाव.
भांडगाव नाही नाही, ते यवत यवत चाललं होतं ना आपलं. तर भांडगावमध्येच आहे ना राधिकाची मावशी आहे. आणि मग अशी नेमका येताना फोन केला तर त्या म्हटलेल्या की त्या नेमक्याच नव्हत्या, आम्ही त्यांना अगोदर कल्पनाच दिली नव्हती की आम्ही इथे येणार आहेत. इथं आल्यानंतर आम्ही त्यांना फोन केला की आम्ही इथे दुसरीकडे जाणार आहेत, तर तुमच्याकडे पण येतो. तर त्या काय साखरपुड्याला गेल्या त्या कोणाच्या तरी. तर आता त्या पण आलेल्या आहेत आणि आम्ही निघालेलो. तर म्हटलं चला हिच्या मावशीच्या गावाला पण जाऊया, कारण की मम्मी पप्पांकडे असताना तर बिचारी कधी मावशीच्या गावाला गेली नाही. तर म्हटलं चला आता डायरेक्ट लग्न झाल्यावर मावशीच्या गावाला डायरेक्ट जावला, दिराला, सासऱ्यांना घेऊन. तर आता आम्ही त्यांच्याकडे चाललेलो. तिथे आहे ना एक रेल्वे जाते, तर त्याच्यामुळे इथं सिग्नल पडलेलं आहे, आम्ही इथं थांबलेलो आहे. रानू काय आहे इथं?
वरती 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 महाराज तुम्ही तिथं
बघ ना कोण आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सई राधा हेच गाव आहे ना?
काय
रानू कुठं आलायस तू?
येते खाताना त्याला इथं ती खडेत नाही त्याच्यात, ती मध्ये यात काही.
ह्या राधिकाची चुल मावस बहीण आणि त्या मावशी.
हा, आणि मावशी.
नाही माझ्या कुठं, तुम्हीच या आता आमच्या घरी.
येऊ येऊ.
हो हो, येतो.
चल ग, बाय.
या तुम्ही तिकडे आल्यावर.
हुशार कोण आहे? वेडा मुलगा कोणाला बघायचा?
राधिका,
काय?
जावायसारखा सासरा आहे काय?
मी सांगू का बेला?
जावायसारखा सासरा आहे.
आता राधिकाच्या मावशीच्या घरून सुद्धा आम्ही निघालेलो आहोत. राणा झोपी गेला, ओरडून ओरडून खूप कालवा करत होता आणि आरडाओरडा करत होता, खुश होता कारण की आज बऱ्याच दिवसानंतर तो इतक्या वेळेसाठी बाहेर होता. आणि आता तो झोपलेला आहे, सई गेली पुढे, तिथं राधिका पण आता कंटाळलेली आहे, मीही कंटाळली आहे. ह्यांना तर आता ड्रायव्हिंग करून घरी गेल्यानंतर ड्युटीला जायचं आहे, नाईट ड्युटीला. तर
आणखीन एका ठिकाणी जायचंय, आणखीन एका ठिकाणी जायचंय.
हां, आणखीन एका ठिकाणी जायचं आहे, तिथं पण आज वास्तुशांतीच आहे. मला वाटतं आज मोठा असा हे मुहूर्त आहे वास्तुशांतीचा. <laughs> गावाकडे पण ती गावातच एक जणाची आहे, तर तिथं पण जायचंय घरी गेल्यानंतर. आणि जर शक्य झालं तर पंचमीचे खेळ पण आजचा शेवटचा दिवस आहे, तर त्याच्यामुळे तिथं पण जायचंय. तर एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या राहिलेल्या आहेत आणखीन.
कात्रेवाल्यांनी कसली म्हणजे.
आपल्या इथं रस्त्यावरती जेवढ्या प्रमाणात गाया असतात, सॉरी गाड्या असतात, तेवढ्याच प्रमाणात म्हशी आणि गुरं असतात. <laughs>
हे वारकरी छान आहे ते.
भांडगाववरून आलो, 7:30 वाजले इथं यायला. मग आता 8 वाजलेत, अर्ध्या तासात मी परत एकदा फ्रेश झाले. सई राणाला खायला दिला आणि मी तीच साडी ठेवलेली आहे, दुसरी साडी आता नेसणार नाही आहे, कारण की नाही म्हटलं तरी थोडासा प्रवासाचा कंटाळा आलेला आहे. आणि ज्यांच्यासाठी आपण गिफ्ट घेतलं होतं तर त्या वास्तुशांतीला उशीर झालेला आहे, पण तिथं जाऊन येतो कारण की मग परत उद्या जाण्यात पण अर्थ नाही. ह्याची अशी मांडली आहे का?
Dining area, kitchen dining area सगळे.
सगळं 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 सगळं.
हां.
फक्त डायनिंग टेबल आहे ना, तो फक्त बसवायचा राहिला, पूजा मांडून झालेला.
हां, हां. ते स्पेस.
नाही तर हे पूर्ण डायनिंगचं सेट आहे इथं, त्याचं POP वगैरे स्ट्रक्चर सगळं.
हो.
बाकी हा साधा बेड आहे. साधा बेड म्हणजे हा, एक मिनिट.
इकडं हां. वर पण फर्निश केलंय पूर्ण.
साधा बेडमध्ये ह्याला हे बनवून घेतले सगळं, ह्याचे कपाट, ह्याच्या वरती सगळं, हा ड्रेसिंग टेबल ते सगळं बनवून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे आपलं कसं इथं थोडं कामासाठी, ते कम्प्युटरसाठी एक सेट बनवून ठेवला पलीकडे.
हां, ते.
आणि बाकी इथं काय कपडे इस्त्री म्हणून हे दररोजचं स्टोरेज इकडं मटेरियल.
हो.
आणि इथं पण ह्याच्या खाली भरपूर मटेरियल स्टोरेजसाठीच पूर्ण मटेरियल.
स्टोरेजसाठी केलंय. हां. छान वाटते ना?
हा, कलर हा.
कलर कॉम्बिनेशन छान वाटतंय. बेसिंग ही छान.
आणि इकडचा हा पूर्ण मास्टर बेड आहे.
हां, हां. इकडे किचन आहे.
हा बेड आहे ना, हायड्रॉलिकचा बेड आहे.
बरं.
त्याचा अशी म्हणजे डायरेक्ट वरती होतो खालून, ते गाडीचे कसे पंप असते, ते पंप आहे त्याचे खालचे.
हां, ते पण. हां, हां, हां. फक्त प्रेस केलं की वरती हे.
फक्त प्रेस केलं की वरती येतं सगळं.
हम्म.
आणि ही म्हणजे इंस्टाग्रामला बघून मी 3D टाकलेलं आहे आपण हे POPचं.
हां, हां, हां. लाईटिंगचं.
आपल्याला पाहिजे तसं त्यांना दाखवलं, त्यांनी हे बनवून दिले.
हां, हां. त्यांनी हे केलं.
हे कपाट हे सगळे फर्निचरचे आपण बनवून घेतले, जसे पाहिजे तसे बनवून घेतले.
हम्म, हम्म, हम्म. मस्त केलं बरं का.
आणि ह्याला इकडं आपण मी म्हणजे कमोड टॉयलेट ठेवले.
बरं.
तिकडे इंडियन आहे, इकडं कमोड आहे, इकडं सेपरेट आहे बेडचं आहे.
हां, हां, हां. कसं, हां, बरोबर.
ह्याची पण वरती फायबर POP सगळे.
हा पण स्पेस चांगला आहे इथला स्पेस.
भरपूर स्पेस आहे, म्हणजे एकदम प्रशस्त, सगळं मोकळं आहे किचन.
हां. हं.
या जेवायला.
झालं का जेवण?
चालेल, तुमच्या आधी बसली आहे.
किचनचं पण हे 3D वरचं सगळं स्ट्रक्चर वगैरे. ह्याच्या आतमधून ग्रेनाइटचे रॅक बसवले.
आतमध्ये.
हा, म्हणजे भांड्याला
हं, हं.
कडा पहिले सगळं डिझाईन क्लोज करून.
हम्म. छान केलं डिझाईन सगळं. बेड हे छान आहे सगळं. बेड हे सगळं छान आहे.
मी जेवण झालं बघते ना.
ह्यांना दाखवलं जवळ सगळं.
आधी जेवण करते.
इथे काच आहे, पण ते काचावाला आवाज नाही होणार.
ते साईडने टाकायला. हां, हां.
हा, इथं काच आहे, म्हणजे पूर्ण पार्टिशन तीन काच आहे तिथे.
ते हम्म, हम्म.
तिथं झोपाळा बसवायचा आपल्याला, म्हणजे बनवायला टाकलाय.
हां हां हां.
असा नव्हता आहे, जसा पाहिजे तसा नव्हता म्हणून बनवायला टाकलाय सागवानी लाकडाचा.
हां, बरं बरं बरं.
येणार आहे पुण्याला, मग पुण्यावरून घेऊन येऊ. खालची जी पोर्च मधली डिझाईन होती ना फरशांची, तशीच इथं पण आहे आणि ह्याच्यावरती पण आहे.
स्पेस भरपूर आहे. हां हां.
3D structure प्रमाणेच आपण हे केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. भरपूर स्पेस आहे असं.
भरपूर स्पेस.
आमच्या करमाळा तालुक्याच्या माजी सभापती गाडेताई यांचंही छान असं घर आहे. त्यांच्या घराची वास्तुशांती होती, तर त्याच्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. तर एक छोटंसं गिफ्ट आमच्यातर्फे, दोघांतर्फे.
धन्यवाद. त्यांचं पूर्ण घर दाखवलं.
हो, संपूर्ण घर घेतले मी.
होय, शूटिंग मध्ये छान.
Thank you. मग असे आल्या आल्या खरं तर सांगायचं राहिलं आणि याच्या अगोदरच्या पण बऱ्याचशा ब्लॉगमध्ये मी विचार करत होते की सांगावं. आता गौराई आहेत, गणपती आहेत, त्याचबरोबर इतर खूप सगळे सण आहेत आणि प्रत्येकजण विचार करतं की आपण छान असं काहीतरी वेगळं करूयात, डेकोरेशन करूयात. तर त्याच्यासाठी आहे ना अनुश्री डेकोरेटर्स यांचा नंबर आहे ना, तुम्हाला मी फ्लॅशसुद्धा करेल. तर ते आपल्या इथलेच आहेत, करमाळा तालुक्यातले. करमाळा तालुक्यातले म्हणण्यापेक्षा आमच्या शेजारी राहतात, माझे भाऊच आहेत ते थोडक्यात. <laughs> आम्ही त्यांना भैयाच म्हणतो. तर त्यांचं हे आपण काय म्हणतो,
Anushri event.
हां, अनुश्री इव्हेंट मॅनेजमेंट आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर बड्डेचं असेल, डोहाळे जेवणाचं असेल, लग्नाचं असेल किंवा इतर आणखीन तुमचे छोटे मोठे कुठलेही कार्यक्रम असतील तरी त्याचं अतिशय सुंदर असं डेकोरेशन यांच्यातर्फे करून दिलं जाईल. भैया, तुमचा नंबर तुम्हीच सांगा, म्हणजे लक्षात राहायला त्यांना सोपं पडेल.
Direct सांगू का?
हो.
9834951246 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि मग ते तुम्हाला फोटोज पाठवतील की त्यांनी याच्या अगोदरचं डेकोरेशन कशा पद्धतीचं केलेलं, तुम्हाला ते पाहायला मिळेल. आणि नक्की एकदा तरी डेकोरेशन यांच्याकडनं करा, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल की हे कशा पद्धतीनं करतात.